एवढं स्वच्छ झालेलं आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये मोठ्या संख्येने विजय आपले श्रीकांतजी शिंदे साहेबच निवडून येणार, याच्यात कुठल्याही प्रकारची शंका बाळगता कामा नये. चार दिवसापूर्वी मी त्यांच्याबरोबर फिरलो, दीड वाजेपर्यंत अंबरनाथ शहराचा दौरा केला. पूर्वी ज्या ठिकाणी दहा पंधरा माणसं असायची त्या ठिकाणी पाचशे सातशे हजार माणसाची उपस्थिती त्या ठिकाणी मला जाणवली. आणि याचं एकमेव कारण असं, गेल्या दहा वर्षामध्ये खासदार साहेबांनी या विभागामध्ये अंबरनाथवर केलेलं प्रेम आणि त्यांनी केलेला अंबरनाथचा विकास अतिशय अनेक वर्षापासून, सत्तर वर्षापासून जी काही कामं रखडली होती ती त्यांनी मार्गी लावली. महत्वाचा विषय आपल्या सर्वांचा आदरणीय स्थान असलेलं शिवमंदिर, या शिवमंदिरचं सुशोभीकरण, त्याचं कॉरिडॉर करण्याचा प्रयत्न, उत्तरेमध्ये जसे अमरनाथ, बद्रीनाथ, केदारनाथ हे आपले हिंदूंचे तीर्थस्थान आहेत आणि त्याचप्रमाणे अंबरनाथला अंबरनाथ हे तीर्थस्थान करण्याचा संघ त्यांनी बांधलेला आहे. मी आपल्या सर्वांच्या साक्षीने सांगतो की श्रीकांत शिंदे साहेब यांनी जी कामं केली ती अतिशय महत्त्वाची आणि चांगली कामं केलेली आहेत. त्यांच्या कामाच्या गुणवत्तेवरूनच त्यांना ही उमेदवारी मिळालेली आहे. कोणाच्या शिफारसीने वगैरे काही त्यांना उमेदवारी मिळालेली नाही. आदरणीय मोदी साहेब यांनी जो महिलांचं सक्षमीकरण हा विषय महत्त्वाचा घेऊन गेल्या अनेक वर्षापासून महिला, वृद्ध यांच्या आरोग्याकडे जास्तीत जास्त लक्ष दिलं. राजकारणामध्ये महिलांचा वाटा जास्त असावा या दृष्टीने प्रयत्न केले आणि म्हणूनच आज या सभागृहामध्ये पुरुषांपेक्षा महिलांची संख्या जास्त दिसते.
हे नाकारता येणार नाही. महिला हम भी किसी से कम नहीं या उमेदीत आज आमच्या भगिनी ना वागतात, हे फार अभिमानाची गोष्ट आहे. मी येणाऱ्या मे महिन्याच्या वीस तारखेला आपण जरी जिंकणार असलो तरी गाफील राहता कामा नये. आपण हॉलमध्ये इतर सभे या मेळाव्याला उपस्थित असलेल्या प्रत्येक माणसाची जबाबदारी आहे की आपल्या शेजारी पाजारी राहणाऱ्या सर्व लोकांना मतदानासाठी त्यांना बाहेर काढायचं आणि मतदान करून घेण्याची जबाबदारी ही आपली राहील. एवढं मी बोलून परत शिंदे साहेबांना मी माझ्यातर्फे, माझ्या पक्षातर्फे ही ग्वाही देतो की आम्ही जीव तोडून याच्यामध्ये काम करू, याच्यात कुठल्याही प्रकारची शंका नाही. आणि आपल्याला सर्वांच्या वतीने मी शुभेच्छा देतो आणि माझ्या दोन शब्दांना विराम देतो. जय हिंद, जय maharashtra.